आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
छत्रपती शिवाजी महाराज की, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा, हिंदू सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व आझाद हिंद सेनेचे नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त निघोटवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत अभिवादन सभा व खाऊ वाटप संपन्न झाले. निघोटवाडी येथे दिनांक 23 जानेवारी आज निघोटवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत सालाबादप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट यांनी बाळासाहेब ठाकरे यांनी सामान्य मराठी माणसांचा स्वाभिमान जागा करून सामान्य शिवसैनिकांस आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री केले, पदाधिकारी केले, तेच बाळासाहेबांना विसरले. 17 पक्ष फिरायला लागले, इतर पक्षांची पैसे घेऊन पालखी वाहायला लागले, परंतु शिवसैनिक बाळासाहेबांच्या विचारावर ठाम आहे असे बोलले. स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी बाळासाहेबांनी मराठी माणसांची भक्कम एकजुटीची शिवसेना व समाजासाठी धावून येणारे शिवसैनिक घडवले, परंतु आज बाळासाहेबांचे शिवसैनिक पदाधिकारी म्हणणारे काही फौजा पैशांसाठी आपलं इमान विकताना दिसत आहे, ही खेदाची गोष्ट आहे असे म्हणाल्या. या दोन्ही सरसेनापतींचा आदर्श सर्वांनी ठेवावा असे त्यांनी आवाहन केले आहे. यावेळी निघोटवाडीच्या माजी सरपंच निशा निघोट, कैलास निघोट, गणेश निघोट, संजय चिंचपुरे, संगीता निघोट, आकांक्षा निघोट, मुख्याध्यापक कांचन शिंदे, शिक्षक अनिल लोंढे, विकास बाणखेले, भाग्यश्री राजपूत, मिनल नवगिरे व विद्यार्थी व निघोटवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
आज 23 जानेवारी दोन्ही आपल्या महान व्यक्तींचा जन्मदिवस आणि हा आपण प्रत्येक वर्षी मला तुमच्या सानिध्यात साजरा करण्याचा खूप मोठा आनंद मिळतो, कारण तुमच्या बालमनावर सुद्धा या थोर महात्म्यांचं कार्य तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांच्या रक्तातली सळसळ ही तुमच्या तरुण पिढीत रक्तात एक उसळावं, हीच एक अपेक्षा असते. आज दोन सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आणि ज्या दोन्ही महात्म्यांनी, जसं सरांनी सांगितलं, सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलं, "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा." ज्यावेळी ब्रिटिशांच्या तावडीत आपण होतो किंवा आपण परतंत्रात होतो, त्यावेळी आपल्या भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ह्या थोर महात्म्याचं मोठं योगदान आहे. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदूंची होणारी कुचंबना, ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई या ठिकाणी स्वतःही नोकरीच्या संदर्भात जात असताना स्वतःवर होणारा अन्याय आणि मराठी माणसावर होणारा अन्याय हा त्यांना सहन न झाल्यामुळं आणि मराठी माणसांच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं आज मराठी माणूस जगताना सुद्धा त्याला खूप वेदना होत्या. मराठी माणूस जगावा, वाचावा आणि हिंदू हा जगला पाहिजे या दृष्टिकोनातून सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात काम केलं. त्यांचाच आदर्श घेऊन म्हणजे आज ज्याप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वातंत्र्य सैनिक तयार केले, तसेच बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रात शिवसैनिक तयार केले. असे शिवसैनिक तयार केले कडवट की कितीही वेळ प्रसंग आला तरी लाचारी न स्वीकारता आपण शत्रूशी दोन हात केले पाहिजे. कितीही आपल्या समोरचा आपल्या फायद्याचा असेल तरी आपल्या फायद्यासाठी जनतेचं नुकसान होता कामा नये, जनतेच्या हिताचेच निर्णय घेता आले पाहिजेत. आणि हे जे कटुत्व, हे जे रक्तातलं त्यांच्या हे आहे, आज आपला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून आपण ओळखतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या स्वातंत्र्यासाठी खूप हे केलं आणि आपण नशीबवान आहोत की आपल्या बाजूच्याच म्हणजे माझ्याच जन्मभूमीत, माझाही जन्म छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतला आहे. असेच हे आपले दोन नेते, त्यांनी आज आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याकामी त्या स्वतःचं बलिदान दिलं, स्वतःचं पूर्ण आयुष्य खर्च केलं. त्याचप्रमाणे आजही आपल्या तरुणांनी लाचारी न स्वीकारता येईल त्या संकटास दोन हात करून सामोरे जाऊन आज आपण मराठी मराठी म्हणून अभिमानाने जगता यावं यासाठी या दोन्ही महात्म्यांचं खूप मोठं कार्य आहे. मी मराठा मराठा जगला पाहिजे, हिंदू जगला पाहिजे. स्वाभिमानी मराठा महासंघाचं पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने या दोन्ही महात्म्यांस त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 23 जानेवारी दोन महान सरसेनापतींचा आज जन्मदिन आहे. आपल्या जिल्हा परिषद शाळा निघोटवाडीमध्ये आज आझाद हिंद सेना संस्थापक सरसेनापती नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती शिवसेनेचे संस्थापक आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आज आपण या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि खाऊ वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दोन्ही व्यक्तिमत्व ही भारताच्या इतिहासामध्ये ज्यांनी आपलं नाव कोरून ठेवण्याचं काम केलं आणि आपल्या कार्याच्या जोरावर शून्यातून त्यांनी मोठ्या अशा सेना उभ्या केल्या.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करण्यासाठी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि जपान आणि जर्मनी यांच्याबरोबर मिळून त्यांनी इंग्रजांच्या ताब्यातील अनेक प्रदेश जिंकून घेण्याचं काम केलं. असो, त्यांनी भारताची फार मोठी सेवा केलेली आहे. त्याचप्रमाणे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी तरुणांच्या मध्ये, मराठी माणसांमध्ये स्वाभिमान पेटविला आणि या स्वाभिमानाचं त्यांनी स्वाभिमानाच्या द्वारा स्वाभिमान मराठी माणसांमध्ये निर्माण करून त्यांनी प्रत्येकाच्या मनामध्ये मराठी असल्याचा अभिमान निर्माण केला, हिंदू असल्याचा अभिमान निर्माण केला आणि मराठी माणसाला त्यांनी मुंबईच काय पण संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण जगामध्ये मानाचं स्थान मिळवून दिलं आणि कुठल्याही प्रकारे कुठलाही कमीपणा न बाळगता मराठी माणसाला ताट मानेनं ज्यांनी जगायला शिकवलं आणि शिवसेनेचे किमान 2 ते 3 मुख्यमंत्री आणि 2 ते 3 वेळा त्यांनी सत्ता आणून दाखवली आणि शून्यातून ज्यांना कोणी ओळखत नव्हतं अशा सामान्य माणसाला त्यांनी मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं आणि मराठी माणसांची सेवा केली. भारताच्या राजकारणामध्ये ज्यांनी आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला असं थोर करारी व्यक्तिमत्व हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज व्यक्तींची जयंती जे तुमच्या समोर आता या भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रमुख प्राध्यापक, त्याचबरोबर त्यांच्या तुझ्या पत्नी, कर्मचारी आणि सदैव आपल्या गावच्या आणि शाळेच्या हितासाठी झटणाऱ्या, त्याचबरोबर गणेश गोट आणि त्यांच्या समोर आलेले सर्व महिला भगिनी, दरवर्षीप्रमाणे ही मंडळी मुलांबरोबर ते जयंती सोहळा छोटेखानी साजरा करतात. अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की ग्रामस्थांमध्ये देखील आपल्या थोर पुरुषांबद्दल जो आदर आहे तो आदर म्हणजे जसं मोठे अनुकरण करतात आणि मोठ्यांचं पाहून छोटे अनुकरण करतात. त्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.